कक्षेमध्ये घेतलाय. सहसा कोणीही न विचार करणारा विषय या गृहस्थानं घेतलाय आणि यांनी घेतलेला जो विषय आहे त्यातला आशय पाहून आम्ही सगळ्यांनी त्यांना पाठिंबा दिला. तुम्ही मला सांगा, खरोखरच विचार केला तर आता परवा पूरस्थिती आपली आली होती, त्या पूरस्थितीमध्ये गाड्या गाड्या हायवेवर उभ्या राहिल्या होत्या ट्रक ड्रायव्हरांच्या. संस्कृती आपली चांगली आहे, त्यामुळं गावात लोकांनी झुणका भाकरी केली म्हणा, भात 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 झुणका केला म्हणा, आणि त्या लोकांना खाऊ पिऊ घातलं. म्हणजे सदोदित चोवीस तास रस्त्यावर असणारी ही माणसं त्यांचे पूर्ण होत नाही तोपर्यंत त्यांच्या घरातल्या लोकांचा विचार करायचा, सूतगिरणीतल्या, सामान्य असलेल्या फॅक्टरीमधल्या अशा सगळ्या लोकांचा विचार करून त्या ठिकाणी त्यांचं कुठंतरी जे बाबासाहेब आंबेडकरांनी मूलभूत गरजांचा जो विषय मांडलेला आहे हा विषय तळागाळापर्यंत का पोहोचवला जात नाही आणि तो पोहोचवणारा मनुष्य कोण आहे तर आपले आदरणीय माननीय नामदार नरेंद्रजी मोदी असा त्यांचा आढळ विश्वास आहे की हा ग्रस्त हे करू शकतो आणि त्यातमध्ये त्यांनी लक्ष घालावं असा आग्रह धरण्यासाठी म्हणून यांनी धरणा आंदोलन हे आज काय केलेलं आहे या ठिकाणी केलेलं आहे. आता सगळेजण आम्ही त्यांच्याबरोबर आहोतच. सरकारने त्यांच्या असलेल्या मागणीकडं आणि त्यांच्या असलेल्या तळमळीच्या मागणीकडं आणि खरोखरच समाजात दुर्लक्षित असलेल्या या लोकांच्याकडं अतिशय आत्मीयतेनं पाहून हा प्रश्न हातात घेऊन जर सोडवला तर एक देशात मोठी क्रांती घडेल असं मला या ठिकाणी वाटतं.